अरविंद सरांचा जो अभ्यास होता त्याचा बेस त्यांनी अनेक प्रकारच्या म्हणजे सगळ्या कॅटेगरीजच्या swachhata कामगारांशी अनेक दिवस संवाद सा स साधला होता. जसं की झाडू मारणारे, सीवर साफ करणारे, म्हणजे त्याच्यातसुद्धा त्यांचे कामं, तर त्या सगळ्या प्रकारच्या काम करणाऱ्या swachhata दूतांशी एक साधारणतः एक दहा बारा दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांच्याशी दररोज देवाणघेवाण व्हायची, त्यांच्याशी बोलणं व्हायचं, त्यांच्याबरोबर राहायचं, त्यांचं काम शिकायचा प्रयत्न केला, त्यांच्याबरोबर ते काम केलं, जे लागेल ते जे ते करतात ते सगळं करायचा प्रयत्न केला आणि ऑफकोर्स ते त्यांचं विश्व जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आणि मला असं वाटतं की ज्या वेळेला तुम्ही स्वतः ते काम करता त्यावेळेला तुम्हाला त्याची अनुभूती येते की ते काय आहे आणि हे सगळ्यात अवघड प्रकारचं काम आहे असं मला वाटतं, जे खूप परोपकारी भावनेने ते लोकं दररोज करत असतात. सो ओव्हरऑल ह्या सगळ्या गोष्टींना एकत्रित करून मी माझी तयारी पूर्ण केली असं वाटतं मला. पर्सनल लेवलला ह्या गोष्टींचा एक्सेप्टन्स की अशा प्रकारचं काम आपण आपल्या रेग्युलर लाईफमध्ये करत नाही, पण ते आपल्या सगळ्या संकल्पना सोडून त्या तोडून ज्यावेळेला तुम्हाला ते ॲक्च्युअल करायची वेळ येते तर ती जी मनाची तयारी आहे ती पहिला चॅलेंज होतं. पण सिनेमाचा हेतू आणि सरांचं ओव्हरऑलच या फिल्म मांडण्याची जी तळमळ होती त्याच्यापोटी मला असं वाटलं की माझी जबाबदारी आहे की मी पर्सनली तेवढा कमिटेड असलो पाहिजे. सो पर्सनल फ्रंटला ती कमिटमेंट होती. सेकंडली, अनेक प्रकारचे रोगराई किंवा डिझिजेस होऊ शकतात अशा वातावरणात, तर तिथं तुम्हाला जास्त भावनिक न होता स्वतःची काळजी घेणं पण एक पार्ट होता, पण तिथं थांबणं ही गरज होती. सो ते एक आव्हान होतं ते बॅलन्स करणं. आणि ओव्हरऑलच फिल्मच्या सगळ्या क्रूबरोबर आम्हाला खूप कमी वेळ मिळायचा त्या त्या सेटवरती. सेट नव्हतेच कारण की हे लाईव्ह लोकेशन्स होती, सो टाईम लिमिट असायचं. सो त्या दोन तासात तीन तासात the dumping yard असेल किंवा एस आर एच्या स्कीम्स असतील त्या लिमिटेड टाईममध्ये सीन निभावणं हा एक चॅलेंजच होता, कारण की तिथं फार तुम्हाला रिटेक्सला वाव नव्हता किंवा तिथं फार इम्प्रोव्हायझेशनला वाव नव्हता.
मुलं अगदी निरागस, निखळ आणि त्यांचं काय म्हणतात स्लेट क्लीन असते, त्यामुळं उलटा क कधी पण लहान मुलांबरोबर काम करताना एक निखळ आनंद होतच असतो. पण आताची मुलं खूप जास्त कॅमेरा फेस करतात, फोनवरती खूप वेळ सोशल मीडियावरती असतात किंवा अनेक प्रकारे मीडिया त्यांच्यासमोर जास्त येतो आहे. त्यामुळं आत्ताची सगळी ही अगदीच ही चिमुकली मुलंसुद्धा खूप जास्त एक्सपोज्ड आहेत. त्यामुळे त्यांचा अवेअरनेस, कॅमेराच्या समोर येतानाचा एक कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स म्हणण्यापेक्षा त्यांची ते प्रेझेंट व्हायची इच्छा जास्त वाढली आहे आणि ते फिल्म करताना फार हेल्पफुल होतं असं मला वाटतं आहे. त्यांचा तो निरागसपणा आणि त्यांचा हा अवेअरनेस डेफिनेटली सीन करताना फारच म्हणजे आनंददायी होता, कारण की त्या लेवलचं एक्सचेंज ते करत होते. जो संदेश खूप वर्षापासून मिळायला पाहिजे होता तो आत्ता तरी मिळावा ही अपेक्षा आहे, कारण की बेसिक सिविक सेन्सच जर आपण ॲनालाइज केला काय असला पाहिजे तर त्याच्यात सगळ्यात प्रथम आपलं सॅनिटेशन येतं आणि सॅनिटेशन ही पर्सनल लेवलला तुमच्या पर्सनल हायजीनपासून सुरुवात होते, मग ती तुमच्या सोसायटीची, शहराची, राज्याची, देशाची अशी कलेक्टिव्हली ती एक अवेअरनेस असायला पाहिजे. ती नाही आहे, त्यामुळं आपण हे इतकं महत्त्वाचं काम करण्या लोकांना सुद्धा एका वेगळ्या नजरेने बघतो, फार तेवढा त्यांना जेवढा रिस्पेक्ट मिळायला पाहिजे तेवढा देत नाही. सो मला असं वाटतं की जे ऑलरेडी मिळायला पाहिजे होतं तेच मिळत नाही आहे. सो अपेक्षा एवढीच आहे की बेसिक ह्युमन लेवलला तुम्ही ॲटलिस्ट ती माणुसकी पाळावी आणि त्यांना असं एका जो रिस्पेक्ट त्यांना दिला पाहिजे त्या रिस्पेक्टनी त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करावं असं मला वाटतंय. आपले सोसायटीचे असतील क्लीनर्स किंवा घरी येणारे आपले असतील सगळे लोक किंवा हे swachhata दूत असतील, त्यांच्याबरोबर त्यांचं काम बघणं, शिकणं हा हाच गाभा होता अख्ख्या तयारीचा. कारण की त्यां ते काय फील करतात, त्यांना काय संकट येतात, ते दररोज ह्या रुटीनमध्ये स्वतःला कसं हँडल करतायत, कुठल्या मोटिवेशननी ते दुसऱ्या दिवशी उठून येत आहेत, हे सगळं जाणून घेणं हाच गाभा होता. आणि त्याच इंटरॅक्शन्समुळं मला असं वाटतं की हे कॅरेक्टर निभावू शकलो.
अरविंद सर अत्यंत काय म्हणतात, एक भावूक व्यक्ती आहे आत ॲट कोर. भलेही ते सी ए असले आणि प्रोफेशनली वेगळं काम करत असले, कारण की त्यांची जी तळमळ आहे ती त्या एक त्यांच्या आतला जो माणूस आहे त्याला त्यातनंच आलेली आहे. आणि त्यांना हे जे काय थैमान घातलं आहे आपण सगळ्यांनी कलेक्टिव्हली, त्याच्यावरती काहीतरी बोलणं किंवा काहीतरी करणं हे हे त्यांनी म्हणजे त्यांना करायचंच होतं. सो त्या भावनेपोटी त्यांनी ही फिल्म जन्माला घातली. आणि असं फार रेअरली होतं की फिल्म अशा इंटेन्शनपोटी आपल्या समोर येते. सो मला तर वाटतं की त्यांनी खूप महत्त्वाचं काम हाती घेतलं आहे आणि अत्यंत प्रामाणिकपणे नेटाने ते निभावले. आणि मला असं वाटतं की असे असे लोक जास्त आपल्या इंडस्ट्रीत यावं, जेणेकरून काहीतरी चांगलं घडेल आपल्या समाजासाठी सुद्धा. अनेक आहेत खरं तर, पण त्या त्या सगळ्या डम्पिंग यार्ड्स असतील किंवा ज्या जिथं जिथं कचऱ्याची विल्हेवाट लावली जाते तिथल्या लोकांना बघताना, ते काम करताना तुम्ही आपोआप मूव्ह होता, कारण की it is unbearable to even stay there for two minutes. So ते फारच हलवून टाकतं माणूस म्हणून, मग त्यामुळे तुम्हाला त्याची किंमत कळते. आणि तसंच फिल्ममध्ये सुद्धा त्या खऱ्या लोकेशन्सवरती ह्या गोष्टी घडत असल्यामुळं ते दरवेळेला काहीतरी असं काळजाला चर्र करून जायचंच, कारण की भले आम्ही तिथं तेवढ्या वेळासाठी फक्त ॲक्टिंग कर कर करण्यापुरतं, सीन करण्यापुरतं असलो तरी तिथलं वास्तव्य तुम्ही एक सेकंडसुद्धा विसरू शकत नाही, कारण की ते तुम्हाला विसरू देत नाही. सो असे अनेक प्रसंग आहेत. माझं पात्र संदेश न देता ती वास्तविकता दाखवतं की ते किती प्रामाणिकपणे, किती म्हणजे रिलेंटलेसली परोपकारी भावनेने दररोज आपल्या सेवेसाठी आपला जीव पणाला लावतात. सो तसंच हे पात्र आहे. आणि अशी लोकं फार कमी आहेत. जसं आपले बॉर्डर्सवर सगळे आपलं सैन्य आपल्यासाठी तिथं लढतं आहे किंवा डॉक्टर्स आहेत जे आपल्याला वाचवत आहेत, तसंच त्याच लेवलला हे स्वच्छता कर्मचारीसुद्धा आपल्यासाठी दररोज झटत आहेत. सो हीच गोष्ट सगळ्यात ठळक आहे जी सगळ्यांनाही आवडेल आणि जी मलाही रुचली.
जसं फॅशन ट्रेंड करते ना, एका काळानंतर परत ते ती येते, नवीन होऊन येते, तसंच काहीसं ह्या बाबतीत विचार केला आहे मला असं वाटतं सरांनी, कारण की हे ट्रेडिशनल मेथड्स आणि ह्या लोककला असतील हे किंवा ही लोकं असतील ही स सध्या आता फार कमी होत चालली आहेत आणि म्हणजे त्यांना खूप अडचणी येतात, कारण की त्यांनाही काम शक्यतो मिळत नाही आहे. सो ह्या दोन्ही गोष्टी चा विचार करता आणि एक live effective straight one on one communication होतं, जसं आपण नाटक एक्सपिरियन्स करतो तसंच हे आपण रस्त्यावरती जनजागृतीसाठी ह्या हा ह्या मीडियमचा इतका चांगला वापर ह्या फिल्मला झाला आहे की मला असं वाटतं की एक नवीन ट्रेंडसुद्धा आता परत येऊ शकतो ह्या गोष्टीमुळं.